श्रीराम समर्थ. परमपूज्य बाबा बेलसरे यांचे साधकांसाठी पत्र. आपली प्रगती कशी साधावी, संतांची कृपा का होत नाही, यातील पुढील भाग. हे पत्र दिनांक 4/10/1979 रोजी लिहिलेले आहे. या पत्राचा विशेष असा आहे की श्री तात्यांचे पत्र येऊन काही दिवस झाले होते. एके दिवशी ती बाबा नाम घेऊन उठले व त्यांना त्या पत्राला काय उत्तर द्यावे ते सुचले. हे एक दीर्घ पत्र आहे. तुम्हा दोघांनाही नामाची अधिकाधिक गोडी लागत चालली आहे, यातच आपल्या प्रगतीचे चिन्ह आहे असे खात्रीने समजावे. नामाच्या गोडीच्या तीन अवस्था येतात. प्रथम नादाची अवस्था. नाद दोन्ही अर्थाने लाभतो. शोक, छंद, करमणूक हा एक अर्थ, तर मध्यमा वाचा हा दुसरा अर्थ आहे. जरा वेळ मिळाला की माणूस जसा आपला शोक पुरवतो तसा वेळ मिळाला की नाम घेत बसावे असे वाटते. तोंड बंद असते पण आत शांतपणे नाम चालते. नामाचा चिकाटीने अभ्यास करणारी बरीच मंडळी या अवस्थेपर्यंत पोचतात. या अवस्थेतील नामाने मनाला तात्पुरती का होईना शांतता मिळते. विकार काही प्रमाणात क्षीण होतात आणि सत्संगती हवी असे वाटू लागते. नंतर नादब्रह्माची अवस्था. ईश्वराचा आदी संकल्प ओंकार स्वरूप असतो. तो केवळ स्फुरणरूप असल्याने परावाणीत असतो. त्याला शब्द ब्रह्म असे म्हणतात. शब्द ब्रह्माची जी चितशक्ती ते नादब्रह्म होय. नादब्रह्म म्हणजे विश्वव्यापी क्रियाशक्ती. तिला तीन अंगे असतात. एक स्वरांचे अंग तर दुसरे वर्णाचे अंग. ही क्रियाशक्ती सरस्वतीच्या रूपाने चित्रित करतात. म्हणून तिच्या एका हातात वीणा व दुसऱ्या हातात वेद असतात. पश्यंती वाणी हे नादब्रह्माचे स्थान होय. ती हृदयात वास करते. नाम हृदयात स्थिर होणे ही दुसरी अवस्था समजावी. या अवस्थेत नाम घेताना मनास उगाच आनंद होतो. नव्या नव्या कल्पना सुचतात. आतील आसक्ती क्षीण होते. नकळत विवेक उत्पन्न होतो. विनाश्रम वैराग्य साधते. मनाला उदारता येते. सद्गुरूंबद्दल कृतज्ञतेची गोड भावना निर्माण होते आणि केवळ नामासाठीच जगावे असा निश्चय होतो. ही अवस्था जर टिकू लागली तर वाचासिद्धी येते. थोडक्यात सांगायचं तर पहिल्या अवस्थेत नामात मनाचा लय लागतो, पण दुसऱ्या अवस्थेमध्ये नामात मन रमायला लागते. याच अवस्थेची तीव्र व तीव्रतर स्थिती अनुभवास येते.
तीव्र स्थितीमध्ये एखादा दिवस मन इतके हळूवार बनते की नाम घेता घेता भावना भरून येते व अश्रू टपकतात. नाम फार होते असे नाही, पण नामाचे अनुसंधान बराच काळ विनायास टिकते. तीव्रतर स्थितीमध्ये नाम मनाला नकळत खेचूनच घेते. नामातून उठावेसे वाटत नाही. मग रात्र काय दिवस काय याचे भानच राहत नाही. कोठेतरी एकटे पडून नामात मन मुराद मस्त व्हावे असे वाटते. ही भाग्यवंतांची स्थिती समजावी. हा खरा नामाने झालेला नाद ब्रह्माचा साक्षात्कार. यानंतर मात्र नाम घेणारा स्वतःचा राहत नाही. जागेपण, स्वप्न आणि गाढ झोप या तिन्ही अवस्थांमध्ये नाद ब्रह्म पसरलेले असल्याने झोपेचा वेळ नामातच जातो, वाया जात नाही. पण नाम त्याच्याही पलीकडे गेल्यावर नाम घेणारा नामाचा गुलामच बनतो. नामाच्या पायी तो वेडा बनतो. सर्व विश्वामध्ये एक नामच भरून असलेले त्याच्या प्रत्यक्ष अनुभवास येते. नाम त्याला अनावर होते, त्याचा स्वामी बनते. स्वतःमध्ये मी आहे का नाम आहे याचा संभ्रम त्याला पडतो. ही तिसरी शब्द ब्रह्माची अवस्था होय. यालाच सच्चिदानंद ईश्वर म्हणतात. आज आपण प्रथमावस्थेत आहोत असे मानून नामाचा अभ्यास करावा. या अवस्थेत काम, क्रोध, लोभ व मोठेपणा यांना फास लावला तर प्रगती चटदिशी होते. त्यांना बळी पडायचे नाही हे सद्गुरूंना मुळी वचनच द्यावे. याचा अतिशय उपयोग मला झाला. मग आसक्तीच्या मागे हात धुवून लागावे. ते मात्र विवेक सतत जागा ठेवण्याचे काम आहे. त्यासाठी सत्संगती अमोलाची ठरते. इतके केल्यावर दुसरी अवस्था येणे कठीण नाही. या जन्मी किमान दुसऱ्या अवस्थेत प्रवेश झाला तरी खूप कमावले असे समजावे. असो. नामातून उठल्यावर जसे वाटले तसे लिहिले. नामप्रेमी साधकांना हे दाखवण्यास हरकत नाही. या जन्मी केवळ नामाच्या माध्यमाने तुमची व आमची गाठ पडली आणि नामाच्या अभ्यासातूनच आपलेपणा वृद्धिंगत झाला. आम्ही तर नामासाठी पुन्हा येणार. तुम्ही जर पुन्हा येणार असाल तर तुमची आमची अशीच नामामध्ये जोडी जमावी अशी श्री महाराजांच्या चरणी माझी प्रार्थना आहे. संपत्ती, संसार, लौकिक विद्वत्ता इत्यादी मानवी जीवनाची महत्त्वाची अंगे अगदी जवळून आपण पाहिली. यापैकी एक देखील समाधान देत नाही व अखेरच्या काळात उपयोगी पडत नाही असे स्पष्ट दिसते. आपण जितके नामात लीन व्हावे, आत जिरावे, हृदयात रमावे, तितके जीवन आनंद देते. मग त्या आनंदासाठी बाहेर भीक मागण्याची लाचारी करायची जरूरच काय?
ज्यांनी आपल्याला नामाला लावले, नामात मनाने गुंतून राहायला शिकवले, त्यांचे खरे आपण ऋणी आहोत. ते ऋण तसेच डोक्यावर घेऊन जीवनात चालण्यात मोठी मौज आहे. अधिक काय लिहावे, यातील योग्य वाटेल त्याचा सुज्ञांनी स्वीकार करावा. पुढे आहे, हे पत्र दिनांक 14 मे 1981 रोजी लिहिलेले आहे. मुळात हे पत्र श्री व्ही. ची. केळकर, सांगली यांना लिहिले आहे, पण त्यात आपण आपली प्रगती कशी साधावी त्याचे स्पष्ट निवेदन आहे. नामाचा अभ्यास एका दृष्टीने सोपा खरा, पण दुसऱ्या दृष्टीने सोपा नाही. केवळ अखंड नामस्मरणाने माणूस अखेरपर्यंत पोचू शकतो. असे अखंड नाम घेण्यास सर्व सोडून त्यासच वाहून घ्यावे लागते. ते ज्याला शक्य नसते त्याने नामाला 1 योगाची, 2 ज्ञानाची, 3 प्रेमाची, 4 शरणागतीची जोड द्यावी. मला शरणागतीची जोड अधिक उपयोगी पडली. शरणागतीची भावना जागी ठेवून जर नामाच्या नादी लागले तर जाता येता, उठता बसता, खाता पिता नाम धारण करण्यास अडचण पडत नाही. ती भावना सतत जागी राहत नाही किंवा जागी राहिली तर तिची तीव्रता सारखी राहत नाही. यासाठी सतत प्रार्थनेची वृत्ती बाळगावी लागते. ती वृत्ती माझी टिकत नाही. ती टिकावी म्हणून मी पुन्हा पुन्हा प्रार्थनाच करतो. आपण धडपडणारे जीव आहोत. धडपडणे हे मीपणाचे लक्षण आहे. शरणागतीने तो मीपणा नाहीसा होऊन जे नाम चालेल ते खरे नाम होय. तसे नाम चालण्यास त्याच्या कृपेचा ओघ आपल्याकडे वळवण्यात येणारी मीपणाची धोंड उलथून टाकण्याचा अहोरात्र प्रयत्न करायला हवा. तसा प्रयत्न माझ्या हातून होत नाही. दोष माझ्याकडेच आहे, श्री महाराजांच्याकडे नाही. जेथे जेथे मीपणाला खतपाणी मिळते तेथून आपण संपूर्ण निवृत्त होणे आवश्यक असते. याची खटपट मी करतो. पूर्ण यश येणे कठीण असते. पुढे आहे, हे पत्र दिनांक 20/2/1982 रोजी लिहिलेले आहे. ती बाबांनी श्री तात्यांकडून 2 पुस्तके वाचण्यास आणली होती. त्याबद्दल थोडा मजकूर आहे. तो संपल्यावर ती बाबांनी लिहिले की माझी प्रकृती साधारणच आहे. वयाच्या मानाने थकवा येतो. बाकी नामाचा अभ्यास चांगला चालला आहे असे म्हणायला हरकत नाही. शरीर प्रकृती काही त्याच्या आड येत नाही. आपले मन नामात रंगले पाहिजे, म्हणजे होकारात्मक अनुभव आला असे समजावे. प्रपंचाबद्दल नावड हा नकारात्मक अनुभव असतो.
हे पत्र दिनांक 8/12/1983चे आहे. गोंदवल्यास उत्सवाला जायचे असल्याने तो मजकूर त्यात आहे. माझी प्रकृती साधारण आहे, पण मनाचा उत्साह कमी नाही. जीवन उतरणीला लागल्यावर देह असाच वागतो. त्याला चुचकारून जो नामात राहतो त्याला भय कसले? आपल्या भोवतालचे जग आपल्याला स्वतःकडे खेचीत असते, त्याचा तो धर्मच आहे. पण आपण त्यात किती जावे हे मनाशी पक्के ठरवावे. नामात आपली वाढ होते का नाही हे डोळ्यात तेल घालून पाहावे, नाही तर नामाचे कर्मकांड होते. सुज्ञास काय सांगावे. परमपूज्य बाबा बेलसरे. श्रीराम जय राम जय जय राम.